नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मोठ्या दिमाखामध्ये दहशतवादी तयार केले जातात, त्यांना प्रशिक्षण देतात आणि भारतामध्ये पाठवलं जातं. इकडच्याच लोकांच्या मदतीने स्लीपर सेल्स ऍक्टिव्हेट करून हल्ले चढवले जातात. पहलगाममध्ये कुठल्या सुरक्षा दलावरती हल्ला झालेला नव्हता भारताच्या, तर साध्या पर्यटकांवर झालेला होता. साधे पर्यटक होते ते, ते केवळ आपली सुट्टीसाठी, मौज मजेसाठी म्हणून तिथे गेलेले होते. ते जो पैसा खर्च करतात त्या पैशाच्या उपजीविकेमधून काश्मीरचं आज पोट भरलं जातंय. 1 कोटीच्या वर प्रवासी तिकडे जात होते, पर्यटक जात होते आणि ही सगळी परिस्थिती पाकिस्तानला बघवत नव्हती, पाकिस्तानला बघवत नव्हती आणि म्हणून हा हल्ला चढवला गेला त्यांच्यासाठी. त्याला म्हणतात ना सॉफ्ट कॉर्नर, कोपरानी मऊ माती लागली की कोपरानी खणायला सुरुवात करायची. ही जी घाणेरडी वृत्ती या पाकड्यांची आहे, त्यातून त्यांनी महान पराक्रम तर करून दाखवला. कसला महान पराक्रम? निशस्त्र माणसाला गोळ्या घातल्या. निशस्त्र माणसं जे प्रतिकार करू शकत नाहीत अशांना गोळ्या घालण्यामध्ये यांची मर्दुमकी आहे. हे यांचं पौरुष आहे आणि ही यांच्या मनगटात जोर आहे. आता ज्या वेळेला मोदी सरकारनी ललकारलेला आहे तेव्हा तरी म्हणतात ना, करी डळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, सिंधू जळ गगनी झालेलं आहे ते आता. आणि मग कुठे जायचं? तो पाताळात जाऊन लपणार तुम्ही का काय करणार? स्वतःच्या फॅमिली सगळ्या पाठवून दिल्या परदेशामध्ये. वा, फारच हुशार तुम्ही, अति श्रीमंत आहात, तुम्ही मोठ्या हुद्द्यावरती बसलेले आहात, तेव्हा तुमची फॅमिली मात्र सुरक्षित राहिली पाहिजे, बाकी सामान्य पाकिस्तानी जनता भरडली गेली तरी चालेल, ही तुमची मनोवृत्ती आहे आणि त्यासाठीच तुम्ही तो देश चालवता. जे मुठभर कोणी सैन्यामध्ये काम करणारी वरिष्ठ मंडळी आहेत त्यांच्या कल्याणासाठी चालवला जाणारा हा देश आहे. त्यांना सामान्य जनतेची कधीच क्षिती नव्हती. ती सामान्य जनता फक्त त्यांना इस्लाम मधलं काहीतरी वाचून दाखवायचं आणि त्यांना चिथावणी द्यायची आणि त्यांना तयार करायचं लढण्यासाठी, मरण्यासाठी, अंगावर घाव झेलण्यासाठी त्यांना पुढे पाठवायचं. आपण नामानिराळे राहायचं, ही यांची पद्धती आहे. पण आता परिस्थिती अशी आलेली आहे की केवळ त्यांना तिकडे पाठवून भागत नाहीये यांचं. मग आता मंधरण्या सुरू झालेल्या आहेत. आणि मंधरण्या पण कशा, अशा मानभावीपणा इतका असा आहे की विचारू नका. आता पाकिस्तानचे पंतप्रधान जे आहेत ते क्षितिजावर उगवलेले आहेत. म्हणजे ज्या वेळेला निर्णय घ्यायची वेळ येते त्यावेळेला कोण येतो समोर? पाकिस्तानी जनरल समोर येतो. असीम मुनीर निर्णय घेत असतो. तो हे तुझी काय गरज नाही असं त्या पंतप्रधानाला हकलून देतो, हकलून देतो. त्या प्रवासी पाकिस्तान्यांची जी काही सभा झाली त्याच्यामध्ये असीम मुनीरचं काय काम होतं? तुमचे जे ज्याला आपण अनिवासी पाकिस्तानी म्हणू, ते अनिवासी पाकिस्तानी पाकिस्तानामध्ये कशासाठी आलेले आहेत? मातृभूमीची ओढ आहे म्हणून, आपल्या संस्कृतीची ओढ आहे म्हणून. त्यांच्याकडून काय कामं केली? भारतामध्ये जेव्हा अशा काही परिषदा घडतात त्यावेळेला तुम्ही कुठला आर्मीचा जनरल त्यांच्यासमोर बोलताना बघितलात का? जो माणूस अगोदरच आपल्या संस्कृतीचं प्रेम आहे, भाषेचं प्रेम आहे म्हणून तिथे पोचलेला आहे, त्याला आणखी हे डोस देतात की तुमच्यात आणि आमच्यामध्ये काय फरक आहे, ते हिंदू वेगळे आहेत, आपली भाषा वेगळी, आपली संस्कृती वेगळी, आपला धर्म वेगळा, आपण एकत्र राहू शकत नाही आणि म्हणून हे राष्ट्र निर्माण झालं. हे भाषण कोण देत होतं? मुनीर देत होते. मग आता सारवासारव करण्यासाठी शाहबाज शेख शरीफनं पुढे उभं केलेलं आहे. आता शाहबाज शरीफ काय म्हणतात? शाहबाज शरीफ काय म्हणतात की ही जी काही घटना सगळी घडलेली आहे तिच्यासाठी आम्ही संयुक्त तपासासाठी तयार आहोत. अरे वा, संयुक्त तपास करायचा आहे साहेबांना. संयुक्त तपास करायचा आहे म्हणजे काय मानभावीपणा आहे लक्षात घ्या तुम्ही. कसा मानभावीपणा आहे की म्हणजे जर तुम्हाला आठवत असेल, संयुक्त तपासणी जी सगळी म्हणजे तपास काम जे चाललेलं आहे की आले कुठून, कुठे गेले, कोणाला भेटले, काय बोलले, ह्या सगळ्याची तपासणी चालू आहे आता सध्या. हीच त्यांची मागणी कधी होती? 26/11 नंतर होती, आठवत असेल तुम्हाला. आणि मग इथून आपले डोसियर पाठवले जात होते आणि तिथून ते नाकारले जात होते की हे काही पुरावे नव्हेत, हे काही न्यायालयामध्ये टिकणारे पुरावे नाहीयेत, पुन्हा हे करा, पुन्हा हे करा. हे सगळं सत्र सरते शेवटी चिदंबरम यांच्यासारखा केंद्रीय मंत्री सुद्धा म्हणाला की मलाही आता कंटाळा आलेला आहे या गोष्टीचा की मी किती वेळा हे डोसियर पाठवायचे आणि ते परत परत तीच उत्तरं पाठवून मला ही फाईलच्या फाईल अख्खी परत पाठवतायत म्हणून. तरी यांना अक्कल आली नाही. नंतर पठाणकोट नंतर सुद्धा मोदींनी देखील संधी दिली संयुक्त तपासासाठी, पण संयुक्त तपासाची मागणी फक्त एवढ्यासाठी वापरली जाते की तुम्ही तपास करणारे जे लोक आहात ना, तुमचे सोर्सेस काय, तुमची मेथडॉलॉजी काय, हे जाणून घेण्यासाठी म्हणून संयुक्त तपास काम हवं असतं. म्हणजे तुमची जी काही एकंदरीत पद्धती आहे त्याच्यात काही नवीन बदल घडलाय का, आणि तुम्ही माहिती कोणाकडून गोळा करताय, त्याची छाननी कशी करता, पृथक्करण कसं करता, हे जाणून घ्यायचंय. कारण ते जाणून घेतलं की पुन्हा एकदा त्या सगळ्या गोष्टींबद्दल भारतीय लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण करायला मंडळी मोकळी झाली. ह्यांना तपासामध्ये काहीही रस नाही, त्यांना माहिती आहे कोणी घडवून आणलं ते. सरळ सरळ ती माहिती का नाही देत ते भारताला? तपास काम कसलं आलंय कपाळाचं करायचं आणि संयुक्त कशासाठी करायचंय? याचा अर्थ असा की पाकिस्तानवरती आजच्या घडीला दबाव आहे, हे लक्षात घ्या. आंतरराष्ट्रीय दबाव आहे आणि म्हणून ही मागणी केली गेलेली आहे, अन्यथा अशी मागणी या लोकांनी केली नसती. आंतरराष्ट्रीय दबाव कशासाठी आपल्याला माहिती आहे, भारताने जवळजवळ सर्व महत्वाचे देश आहेत त्यांना संपर्क साधलेला आहे, त्यांचे त्यांचे राजदूत जे आहेत त्यांना एकंदरीत सगळं काय घडलं, भारताची भूमिका काय आहे, <clears throat> पाकिस्तानने आजपर्यंत काय केलेलं आहे आणि इथून पुढे काय घडू शकतं ह्याचा स्पष्ट संदेश दिला गेलेला आहे. तेव्हा भारत पाकिस्तान युद्ध जे आहे ते अटळ झालेलं आहे असा स्पष्ट संदेश जर भारताने या लोकांना दिला असेल तर मग ज्यांना पाकिस्तान अत्यंत प्रिय आहे असे ते आमचे पाश्चात्य, खास करून युरोपातले आणि ब्रिटनमधले जे डावे बसलेले आहेत त्यांच्या हृदयाला झरा फुटलेला आहे. आणि मग काहीही करा तुम्ही, पण ते युद्ध टाळा. तुम्ही त्याच्यामध्ये काय करू शकता बघा, मोदींबरोबर कोऑपरेट करा. ही घटना जर का घडली असेल आणि ही तुम्ही घडवलेली नाहीये, तुमच्या हातामध्ये हे फोर्सेस नाहीत असं तुम्ही जर का सांगत असाल तर मग मोदींना तपास कामामध्ये मदत करा, म्हणजे त्यांचा जरा शांत होईल. काय तो राग शांत करा त्यांचा पहिल्यांदा, कारण तो राग शांत नाही झाला तर तुम्ही त्यामध्ये भस्मसात होणार आहात. आणि आता पुढची बातमी आली की ती एक कुठची तरी काय रेझिस्टन्स फोर्स म्हणून काहीतरी जी संघटना होती ज्यांनी ह्याची जबाबदारी स्वीकारलेली होती या घटनेची, ते आता काय सांगायला लागले की नाही नाही नाही, आम्ही असं काही केलं नाही, आमची संघटना त्याच्यामध्ये नाहीच आहे, आमची वेबसाईट जी आहे ती कोणीतरी हॅक केली आणि त्याच्यावरती हे सगळं लिहिलं गेलेलं आहे, हे आम्ही लिहिलेलंच नाहीये, त्याच्यामुळे आम्ही त्याबद्दल जबाबदार नाही आहोत, या प्रकरणालाही जबाबदार नाही आणि आमच्या वेबसाईटवरती जो संदेश टाकला गेला त्याला सुद्धा आम्ही जबाबदार नाही. तेव्हा अंग काढून घेण्याचे प्रयत्न आता चालू झालेले आहेत. एका बाजूनी हे करायचं, दुसऱ्या बाजूनी संयुक्त तपासाला आम्ही तयार झालो असं म्हणायचं. आता तुम्हाला मजा सांगते, की पाकिस्तान ज्या मागण्या करतं ना त्याच मागण्या भारतामध्ये कोण करतंय ह्याचाही विचार करा, ह्याचाही विचार करा. आणि त्याच्यामध्ये जसे आपले डावे पुरोगामी पत्रकार विचारवंत पुढे आहेत, तसेच काही वकील मंडळी सुद्धा पुढे आहेत. आणि हा व्हिडिओ जास्त लांबवत नाही, त्या वकील मंडळींचं काय म्हणणं आहे आणि त्यांनी काय मागण्या केलेल्या आहेत त्याच्यावरती ह्याच्या पुढचा व्हिडिओ बनवते. विचारवंत आणि पत्रकार बुद्धिवंत जे कोण आहेत राजकारणी त्यांच्यावरती तिसरा व्हिडिओ बनवते. हे व्हिडिओ छोटे ठेवते आहे जेणेकरून तुम्हाला सुद्धा शेअर करायचे असतील तर तुम्ही शेअर करू शकाल. व्हिडिओला लाईक मात्र जरूर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असं चालू राहू द्यात. नमस्कार.